राम राम मंडळी, मी संकेत भुजबळ माझ्या ब्लॉगमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, आत्ता वाजलेत बघा आज संध्याकाळचे 5:15 झालेत. चला आता आम्ही निघतोय एका साईडवरती काम बघायसाठी चाललोय आता मी आणि भैया. तेव्हा निघालोय आता भैया आणि आम्ही दुकानात चाललोय दोघे. मित्रांनो, आता बघा चौफुल्याच्या पुढं आलोय. आता जवळजवळ वरवंडच्या जवळ आलोय. तिथून निघाल्यानंतर ना मग भैया आणि मी सोबत आलो, त्यामुळे भैया आता व्हिडिओ बनवतोय, मी बसलोय पुढं. हे बघा आता पोहोचलो पाटस टोल नाक्याच्या जवळ. चला तुम्ही व्हिडिओ एन्जॉय करा मस्त मध्ये. मित्रांनो, आत्ता पाटस टोल नाका पास केलाय बघा. लेफ्ट हँड साईडला जे बघा तळ आहे त्या शेजारी सर्व्हिस रोडचं काम चालू आहे, कारण आता गर्दी खूप वाढते, त्यामुळे सर्व्हिस रोड बनवायचं काम मंजूर झालेले आहे आणि ते पूर्ण होऊन चाललेले आहे. चला आपल्याला लवकर पोहोचायचं आहे कुरकुमला, क्लायंट आपली वाट बघतात. हे बघा आपण MIDC मध्ये आता पोहोचलोय. चला आता जाऊया तिकडे साईडवरती. मित्रांनो, हे बघा आम्ही साईडवरती पोहोचलेलो आहे. ते बंगलो आहे, त्याचं काम चालू करायचं आहे. कुरकुममध्ये इंडस्ट्री एरियामध्ये आहे हा, बघू शकता. मित्रांनो, हे बघा आम्ही साईट व्हिजिट करतोय आता बंगलो. इथे एक बाथरूम आहे, इकडे एक गॅलरी. वरती जाऊया. हे बघा इथे लिकेज आहे, वरती आपल्याला वॉटरप्रूफिंग करायचे, हे पण वॉटरप्रूफिंग करायचे, ते पण आहे बघा. हे सगळं करायचे आपल्याला काम. चला आता आपण जाऊया पलीकडे. हे बघा एक बाथरूम इथे हे.
मित्रांनो, आता आम्ही मेजरमेंट घेतोय बघा. हो, कुरकुंभ MIDC. चला मेजरमेंट घेतो. खाली पाणी आहे, मोबाईल फाटायला लागला तर चुकून काम करताना. मित्रांनो, आपलं मेजरमेंट घेऊन झाले, आपण चाललो आता खाली सरांची असं डिस्कस करायला बाकीच्या गोष्टी. चला ते करूया, मग आपण घरी निघूया. मित्रांनो, अंधार पडलाय. मी तुम्हाला म्हणलं बाहेरून थोडंसं बंगला दाखवा. हे बघा, असा बंगला आहे. चला आपण तिकडे जाऊया. मित्रांनो, हे बघा, हे फ्रंट साईडने आपण व्हिडिओ घेतोय. हे साईडला लाईट असल्यामुळे चांगला व्हिडिओ येतोय हा आपला. नेक्स्ट टाइम आपण आल्यावर तुम्हाला व्यवस्थित मी दाखवून देईन, तरी तुम्ही बघितलं असेल आपल्या व्हिडिओमध्ये. हे बघा, समोरच हायवे, पुणे सोलापूर हायवे, आवत पूल आहे. कुरकुंभ MIDC तुम्हाला तर लाईटीवरनं समजतच असेल. मित्रांनो, आता आम्ही माघारी निघालो, जवळजवळ 7:30 वाजले. हे बघा आपली गाडी. चला जाऊया आता घरी. आणि ही साईड आपली. मित्रांनो, साईडवरून आलो, घरी येऊन थोडंसं काम वगैरे केलं आणि आता चहा पण घेतला आणि आता जेवण ब्लॉग येऊन करतोय. चला मित्रांनो, आजचा ब्लॉग इथे संपवतो. माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनल असेल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. शुभरात्री.